वंजाऱ्यांना शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटत आहेत का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आहे आता तुम्ही त्या नादाला लागू नका लढायचं कस उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसी धनगरांनी शिकला पाहिजे तगड टाकणारा घेवरायतला म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे काय आम्ही एवढे येणे राहिलोय काय हा मध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच तर आपलं गणित जुळू शकत आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बाप तिकडे बसलाय तो तिकडं विरोध करायला लावतोय हे कळत नाही का रे धनगरांना धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटत का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आहे आता तुम्ही त्या नादाला लागू नका धनगरांना दोन भूमिकेत जावं लागणार आहे धनगर समाजाच्या एस आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्या साठी प्राथमिकता आहे आम्ही लढाई लढू रस्त्यावरची लढू न्यायालयातली लढू सरकारबरोबरची बरोबरची लढू धनगरांच्या एस आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे परंतु तीनशे से सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका घ्यावी लागेल मी म्हणतोय ती योग्य आहे का अयोग्य जरा जोरात आवाज येऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल अटक्या फटक्या जमातीनं वंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे लढायचं कस उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसी धनगरानी शिकलं पाहिजे धनगरानी तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्थापिताच्या छाताडावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकद तुमच्या मध्ये आहे माझा माळी समाज एक जूट आहे परंतु शांत आणि संयमी आहे आणि म्हणून हे माधव भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी त्यामध्ये काही विषय जोडणार आहे माळी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राव करावा लागणार रा आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रामोसी आणि वडार हे समाज आपल्या बरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला बंजारा समाज आपला मोठा आहे एसटी आरक्षणाची मागणी आहे हा आम्ही आमच्यात काही करू आमचा पाठिंबा खिल कर दे या सगळ्या विषयाला परंतु ओबीसीची चळवळ खिळखिळी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानावाला काय नाव त्याच अरे त्याच्या गावामध्ये अहिल्या देवीचा पुतळा लावायला ह्या अवलादीनं विरोध केला तो झेंडा लावायला देत नाही आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय हाकेसराच्या गाडीवर दगड टाकणारा घेवरायला म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे काय आम्ही एवढे राहिलोय काय हा म्हणजे ओबीसीचं सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माळी समाजाला एकटं पाडायचं आणि वंजाऱ्यांना शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे कसं काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिवाय एखाद्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं नाही खपून घेणार का अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत हे आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा राज एक राजबिंडा नेता आपल्याला लाभला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबापेक्षा कमी देखणा असेल व्यासपीठावर बसले आणि कंगवा फिरवायला लागलेला आपण ला ला, बघत राहायचो बोलायला लागले ला तर ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळाले मित्रांनो आणि म्हणून आपल्यात घाई गडबड करायची नाही आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं संयोजकांनी गोपीचंद सतरंजी उभास मी मांडी घालून खाली बसणार कारण ओबीसीचा हक्क का महत्वाचा आहे ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे आपण सगळे नेते होऊ शकत नाही आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे तुम्हाला मान्य आहे ना